नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललेलो आहे कालाघोडा आर्ट फेस्टिवलला. 20 तारखेलाच चालू झालेला आणि कामाच्या गडबडीमुळे जाता आलं नाही. मित्रांनो, काला घोडा आर्ट फेस्टिवल जिथे आहे, बऱ्याच वेळा जम्बलिंग होतं की बऱ्याच ठिकाणी काला घोडा आर्ट फेस्टिवल नावाने बरेच ठिकाणी असतं, पण मेन कुठलं आहे ते नाही आपल्याला समजत. तर तेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आत्ता पोचलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि इकडनं 24 मिनटं चालत आहे. मी चालत गेलेलो आणि बसचं वगैरे म्हणाल तर बऱ्याच बस आहेत, 108 111 आहेत. या 13 मिनटात तुम्हाला कालाघोडा आर्ट फेस्टिवल जिथे आहे तिथे सोडतात. तर मी इथं वॉकनी गेलेलो, तुम्ही बसनेसुद्धा येऊ शकता. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत कालाघोडा आर्ट फेस्टिवलला. समोर बघताय तर कालाघोडा आर्ट फेस्टिवल आहे आणि या साईडला आधी चेकिंग वगैरे करून घेऊया आणि त्यानंतर मग आतमध्ये जाऊया.
तर मित्रांनो, शेवटी फायनली सगळं बघितलं का आर्ट वगैरे जे डिजिटल आर्ट होते, वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट तयार केलेले, तर खूप मस्त होते आर्ट, मला तर खूप आवडले. मागच्या वेळेस पण मी गेलेलो, यावर्षीसुद्धा गेलो. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तरी टाटा बाय, परत भेटू शकतो तरी नवीन व्हिडिओमध्ये.